महर्षी वाल्मिकी नावाने ओळखले जाणारे अयोध्येतील हे विमानतळ. आणि आज आता आम्ही अयोध्येहून दर्शन घेऊन एअरपोर्टवर आलेलो आहे. आता हे असं विमान आहे आणि भव्य असा आणि आम्ही जवळजवळ 5 दिवस प्रवास होता आणि तो प्रवास करत करत आज आता अयोध्येवरून आम्ही हे महर्षी वाल्मिकी एअरपोर्ट येथे आलेलो आहे. आणि आता आम्ही या 2 वाजेच्या विमानाने दिल्लीला जाणार आहे. त्यानंतर परत दुसरे विमान चेंज होणार आहे आणि दिल्लीवरून आम्ही छत्रपती संभाजीनगरला 7 वाजेपर्यंत येणार आहे. गेले 5-6 दिवसापासून मी ऑफिसला नसल्यामुळं बरेच पालकांची काही नाराजी झाली असेल, पण आता मी लवकरात लवकर येत आहे आणि आल्यानंतर आपली सगळी नाराजी दूर होणार आहे आणि सर्वांना चांगल्या प्रकारची सेवा मिळणार आहे. जरी मी 5 दिवस ऑफिसला नव्हतो तरी बोरसे सर, पात्रीकर आहे, खैरनारी सर्व टीम होती. पालकांचे बरेचसे कॉल आले, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. तर आता चिंता करू नका, मी लवकरातच लवकर येत आहे. त्यासाठीच मी विमानाचं अर्जंट तिकीट काढून मग आता आज संध्याकाळपर्यंत मी छत्रपती संभाजीनगरला पोहोचणार आहे. आणि ही असे इथं बसण्याची सुविधा आहे आणि हे असं भव्य दिव्य मोठं विमानतळ आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही आता आलेलो आहे. आम्ही 1 तास अगोदरच आलो, कारण उशीर होऊ नये, विमान उठू नये, तर म्हणून लवकरच आलेलो आहे. गेल्या 8 दिवसाची जी तुमची भेटण्याची उत्सुकता होती, सोनवणे साहेब तुम्ही आल्यावरच आम्ही येऊ, तुम्ही आल्यावरच आम्ही येऊ. आता ज्यांना भेटायचं आहे त्यांनी उद्या सकाळी 9 वाजेपासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत मी छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला, कार्तिकी हॉटेल शेजारी सिद्धार्थ गार्डनजवळ असलेलं माझं जे ऑफिस आहे, प्रोफेशनल कुरिअरच्या वरती, श्रीकृष्ण मेडिकलच्या वरती पहिल्या मजल्यावर उद्यापासून दररोज ऑफिस चालू राहणार आहे. मी फक्त बऱ्याच 10 वर्षानंतर फक्त देवासाठी एक 8 दिवस सुट्टी घेतली होती ऑफिसला आणि या 8 दिवसात सगळी माझी तीर्थयात्रा झाली. गेला कुंभमेळाव्याच्या पत्नीची इच्छा होती कुंभमेळाव्याला जायचं आणि ते ह्याच चांगला मुहूर्त आहे, गेलंच पाहिजे. आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि माझी पण इच्छा होती, असा योग परत येणार नाही आणि म्हणून आम्ही अर्जंट पुण्याहून विमानाचं तिकीट काढून प्रयागराजला गेलो. शिवरात्रीच्या दिवशी तिथं त्रिवेणी संगमात स्नान झालं आणि सगळं व्यवस्थित असं दर्शन झाले. एक मुक्काम प्रयागराजला केला. दुसऱ्या दिवशी काशीला गेलो. तिथे गंगा स्नान, गंगा आरती, दर्शनसाठी 2 दिवस आमचे गेले, कारण खूप अशी गर्दी होती आणि सगळी कुंभमेळाव्याची जी भाविक मंडळी काशीला आलेले होते, त्यामुळं आम्हाला दर्शनासाठी कमीत कमी 7 घंटे लाईनमध्ये उभं राहून आमचा नंबर लागला. म्हणजे 2 दिवस काशीला गेले, त्यानंतर अयोध्येला आलो. अयोध्येमध्ये सुद्धा आम्ही 2 दिवस मुक्काम केला, व्यवस्थित दर्शन घेतले आणि आता आम्ही अयोध्येतील वाल्मिकी महर्षी जे एअरपोर्ट आहे, या एअरपोर्टवर आलेलो आहे. तर कसं वाटतं हे एअरपोर्ट कमेंट करून सांगा. आमचा प्रवास अगदी सुखाचा आणि समाधानाने अगदी आनंदात पार पडला आणि भगवंताचं दर्शन अगदी शांततेत झालं. आता राहिलेलं आहे तुमचं सर्वांचं दर्शन. सगळे आतुरतेने माझी भेटण्याची जी वाट बघत होते, त्यासाठी मी लवकरात लवकर आज येत आहे. आणि हे विमानाचं तिकीट त्याचमुळं काढलं आहे की 2 दिवस प्रवास करण्यापेक्षा विमानाने आपण अर्जंट जाऊ. नसतं मी काही एवढा मोठा नाही, पण अर्जंट आपल्या सर्वांच्या भेटीसाठी विमानाचं तिकीट करून लवकर येत आहे. उद्या ज्यांना भेटायची इच्छा आहे त्यांनी सकाळी 9 वाजेपासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत ऑफिस चालू राहणार आहे आणि दररोज चालू राहणार आहे. एकही दिवस आपलं ऑफिस बंद नाही. तर या मराठा समाजातील उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी मुलामुलींची जर स्थळं पाहिजे असेल तर parth Maratha Vadhu var Suchak kendraशी भेट द्या. निश्चित तुमच्या मनाजोगं स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करू. माझा संपर्क नंबर आहे 9403414087.